ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
डोस पाजण्याच्या बहाण्याने बाळाची चोरी, मिरज शासकीय रुग्णालयातील घटनेने खळबळ. सांगलीतील मिरज शासकीय रुग्णालयातून तीन दिवसाच्या बाळाची चोरी झाल्याची घटना घडली. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला येथील कविता समाधान आलदर यांची मिरज शासकीय रुग्णालयात तीन दिवसापूर्वी प्रसूती झाली होती. त्यांना मुलगा झाला होता. आज दिनांक तीन सकाळी अकरा वाजता कविता आलदर या बाळाला जवळ घेऊन रुग्णालयात झोपल्या होत्या.
यावेळी संशयित महिला त्या ठिकाणी आली. तिने बाळाला डोस द्यायचे असल्याचे सांगून कविता आलदर यांच्यापासून बाळ घेऊन गेली. परंतु तासभर झाला तरी संबंधित महिला बाळाला घेऊन न आल्यामुळे आलदर कुटुंबियांनी बाळाची शोधाशोध सुरू केली. यावेळी रुग्णालयातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तपासणी केली असता एका संशयित महिलेने बाळाला रुग्णालयातून बाहेर घेऊन गेल्याचे चित्रीकरण झालं आहे. तसेच संबंधित महिला गेल्या तीन दिवसापासून रुग्णालय परिसरात रेकी करत असल्याचं देखील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालं आहे. मिरज शासकीय रुग्णालयातील सुरक्षा यंत्रणांना भेटून संबंधित महिलेने बाळ चोरून नेल्याने एकच खळबळ उडाली आहे. तसेच आक्रमक झालेल्या आलदर कुटुंबियांनी मिरज शासकीय रुग्णालय प्रशासनाला धारेवर धरलं होतं. याबाबत माहिती मिळाल्यानंतर महात्मा गांधी चौक पोलिसांचे एक पथक आता बाळ चोरून नेलेल्या महिलेच्या मागावर रवाना करण्यात आलं आहे. दरम्यान या घटनेमुळे मात्र मिरजेत एकच खळबळ उडाली आहे.